बातमी बुलढाण्यातून आहे. बुलढाण्यात जय महाराष्ट्राच्या बातमीचा दणका बसलेला आहे, कारण बनावट रुग्ण उभे करून महात्मा फुले जनआरोग्य योजनेचे पैसे लाटण्यात आलेत. या संदर्भातली बातमी, या संदर्भातलं वृत्त जय महाराष्ट्रनं प्रसारित केलं होतं आणि त्यानंतर बुलढाणा मल्टी स्पेशालिटी रुग्णालयातला हा धक्कादायक प्रकार जय महाराष्ट्रनं उघडकीस आला होता. या संदर्भातलं वृत्त जय महाराष्ट्रनं दाखवलं होतं. जय महाराष्ट्राच्या कॅमेऱ्यामध्ये बनावट रुग्णांचा पर्दाफाश करण्यात आलाय.
आपण लॅबचे इन्व्हेस्टिगेशन्स करतो, ते लॅबच्या इन्व्हेस्टिगेशन्स पण ते काही असे <clears throat> बरोबर नव्हते, जे त्याला पण थोडेफार मॅन्युप्युलेटेड केलेले होते. आणि बहुतांश पेशंटला आजार, जो काही आजार असतो तो आजार नसताना पण ते आजार दाखवलेला होता. काही पेशंटला व्हेंटिलेटरची गरज नसताना पण व्हेंटिलेटरची गरज दाखवलेली होती. आणि हे जे काही त्रुटी आढळलेल्या आहेत आम्ही आमच्या नोट्समध्ये घेतलेलं आहे आणि आम्ही राज्य शासनाला लवकर कळवणार आहोत.
तर थेट जाऊया, आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे बुलढाण्याहून आमच्यासोबत आहेत. प्रफुल्ल, खरं तर बुलढाण्यातला हा प्रकार, ही बातमी आपण दाखवली होती जय महाराष्ट्रावर आणि तू याचं कव्हरेज करतोयस, याचा पाठपुरावा करतोयस. आता आणखी काय अपडेट्स आलेले आहेत या सगळ्या बातमीविषयी?
स्नेहा, बुलढाणा शहरातील बुलढाणा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल गेल्या अनेक महिन्यांपासून या ठिकाणी बनावट रुग्ण उभे करून महात्मा फुले जन आरोग्य योजनेचा लाभ जो आहे तो लाटत आहे. मोठ्या प्रमाणावर लाखो रुपये आतापर्यंत या योजनेच्या माध्यमातून काढले गेले. याआधी एका रुग्णाला अशाच पद्धतीने या रुग्णालयामध्ये दाखल केलं गेलं होतं. त्याची प्रकृती जी आहे ते अत्यवस्थ झाली होती. त्यानंतर त्याला पुढील उपचारासाठी संभाजीनगरला रेफर करण्यात आलं. त्या नातेवाईकांनी तक्रार केली आणि दुसऱ्या एका रुग्णाच्या या ठिकाणी जन आरोग्य योजनेतून पैसे काढल्यासंदर्भात तक्रार होत होत्या, मात्र कारवाई काहीही होत नव्हती. जय महाराष्ट्राने हे संपूर्ण प्रकरण जेव्हा उघडकीस आणलं त्यानंतर बुलढाणा जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दत्तात्रय बिराजदार यांनी स्वतः या रुग्णालयाला भेट दिली. या रुग्णालयात जेव्हा तपासणी केली, अत्यंत धक्कादायक वास्तव जे आहे त्यांच्या देखील हाती लागलं होतं. या ठिकाणी जे रुग्ण रुग्णालयामध्ये उपचारार्थ दाखल करण्यात आले होते, जे आजार त्यांना दाखवण्यात आले होते स्नेहा, ते आजारच मुळात त्या रुग्णांना नव्हते. बनावट लॅबोरेटरीचे रिपोर्ट निर्माण करण्यात आले. बनावट रुग्ण उभे करून जन आरोग्य योजनेतून, महात्मा फुले जन आरोग्य योजनेतून लाखो रुपयांचा निधी जो आहे, शासकीय निधी जो आहे तो बळकावला गेला आहे. या संपूर्ण बातमीनंतर हे संपूर्ण प्रशासन जे आहे बुलढाणा जिल्हा आरोग्य यंत्रणा ते खडबडून जागं झालं होतं. त्यांनी या ठिकाणी धाड टाकली होती आणि धाड टाकल्यानंतर काही रुग्णांचे त्यांनी या ठिकाणी तपासण्या देखील केल्या. 7 रुग्णांच्या स्नेहा याच्यामध्ये तपासण्या करण्यात आल्या. त्यामध्ये एक महिला दुचाकीवरून पडली आणि त्यामुळे तिची किडनी या ठिकाणी फेल झाली असं या संपूर्ण उपचारादरम्यान दाखवण्यात आलं होतं. त्यामुळे या संपूर्ण गंभीर प्रकरणी जय महाराष्ट्राच्या बातमीनंतर जिल्हा शल्य चिकित्सकांनी दखल घेत या संपूर्ण प्रकरणाचा आता या ठिकाणी अहवाल जो आहे तो तयार करण्यात येणार आहे आणि नंतर हे महात्मा जन आरोग्य योजनेतून जे काही निधी या ठिकाणी लाटला गेलेला आहे त्याची रिकव्हरी लागते का किंवा या रुग्णालयावर नेमकी काय कारवाई होते त्याकडे आता सर्वांचं लक्ष लागून आहे. महत्वाचा मुद्दा आहे की रुग्णांच्या जीवाशी या ठिकाणी खेळ केला जातोय. कालची घटना ताजी आहे. आमदार संजय गायकवाड यांचा मतदारसंघ आहे, त्यांना दाढ या ठिकाणी जुनी मिळाली होती, बाशी दाढ मिळाली होती, त्यांनी मारहाण या ठिकाणी केली होती.
नक्कीच.
मात्र त्यांच्याच मतदारसंघामध्ये रुग्णालय अशा पद्धतीने रुग्णांच्या जीवाशी खेळ करत असतील, शासनाचा.
नक्कीच प्रफुल्ल, खरंच हा जय महाराष्ट्राच्याच बातमीची दखल किंवा या जय महाराष्ट्राच्याच बातमीचा परिणाम हा म्हणावा लागेल.